नमस्कार. Actually making this video at night because of my busy schedule. I hope की तुम्ही नक्की समजून घ्याल. आज खूप मोठा दिवस आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. शिवजयंतीच्या सर्वांनाच खूप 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 शुभेच्छा. तर या सर्वाची सुरुवात होते सोळाशे तीसपासून. नाही नाही, खरी सुरुवात होते पंधराशे अठ्ठ्याण्णवपासून. कारण त्यावेळची एक अशी परिस्थिती होती ज्यावेळी स्त्री एका विशिष्ट वर्चस्वाखाली होती, दुय्यम स्थानी होती. आणि अशा या परिस्थितीमध्ये एक रणरागिणी जन्म घेते आणि या सर्व वर्चस्ववादी सत्तेला पलटवून टाकण्याची स्वतःमध्ये ताकद ठेवते. आणि ती ताकद फक्त ठेवत नाही, तर सोळाशे तीसला एका सूर्याला जन्म देऊन ती सिद्ध करून दाखवते. इथूनच महाराजांच्या संस्कारांची सुरुवात होते. महाराजांनी सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली. सोळा हे वय ऐकल्यानंतर मला असं वाटतं की आजची याच वयाची मुलं काय करतायत. खरे तर प्रत्येक पिढीनुसार अन्यायाविरुद्ध संघर्षसुद्धा बदलत जातो. त्यावेळी संघर्षासाठी युद्धाची गरज होती, पण आज शिक्षणाची गरज आहे. पण आपला समाज वेगळ्याच दिशेला जाताना दिसतोय. अनेक जण इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत आणि मग तो त्यांना माहिती नसलेला इतिहास इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲप सारख्या ॲपवरून पाहायला भेटतो. आणि मग अशा पसरवल्या गेलेल्या माहितीमुळे किंवा इतिहासामुळे आपण आपल्याच शौकीन मनाच्या विचारांचे दावेदार बनतो. अगदी इतके की आपण काय करत आहोत याबद्दल तीळमात्रही माहिती नसते. परवा सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पाहायला भेटला. तो व्हिडिओ पाहून अगदी मन सुन्न व्हायला झालं. बघा.
छत्रपती शिवाजी महाराजचं पूर्ण नाव सांगा बरं.
छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजचं पूर्ण नाव सांगा बरं.
माहिती.
ताई ताई आपल्या छत्रपती शिवाजी महाराज नाव काय मालूम नाही काय? आपल्या छत्रपती शिवाजी महाराजचं पूर्ण नाव काय आहे? सांगा ना. शिवाजी महाराजचं पूर्ण नाव सांगा बरं.
काय?
काय आहे?
शिवाजी शहाजीराजे भोसले.
छत्रपती शिवाजी महाराजचं पूर्ण नाव सांगा बरं.
छत्रपती शिवाजी छत्रपती शहाजी महाराज भोसले.
छत्रपती शिवाजी महाराजचं पूर्ण नाव.
पूर्ण नाव काय?
छत्रपती संभाजी महाराज भोसले.
छत्रपती शिवाजी महाराजचं नाव काय?
या व्हिडिओमधला जो कोणी आहे ना, त्याने एक परिस्थिती समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. अरे, आपण या महाराष्ट्रात राहतो आणि महाराजांचं पूर्ण नाव माहीत नसावं, खरंच ही किती लाजीरवाणी बाब आहे. रोज काही ना काही धक्का देणारं काहीतरी ऐकायला भेटतं. एकमेकांबद्दल इतका द्वेष का? पहिला हा व्हिडिओ बघा, मग बोलू. हे फक्त इथंच थांबत नाही, तर ज्या ग्रंथानं, ज्या संविधानानं आपल्याला राहण्याचं, बोलण्याचं, जगण्याचं स्वातंत्र्य दिलं, त्या ग्रंथाला परभणीसारख्या एखाद्या ठिकाणी नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न होतो.
परभणीत काल एका माथेफिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसर या ठिकाणी अ, उभारण्यात आलेल्या संविधानाचे अ, प्रतिकृतीचा अवमान केल्याची घटना काल दुपारी दुपारच्या सुमारास घडली.
तोडफोडीच्या घटना झाल्याचं समोर आलंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केलाय.
हिंडत नाहीत का?
हा?
त्याला किती संविधानापाशीच कसा मेंटल झाला? बाकीकडे काम नाही झाला, संविधान संविधान म्हणायला त्याला कसं काय हे सुचलं? हा? असा कसा मेंटल झाला तो? पैसे देऊन सगळ्यात
आमच्याकडे हल्ला करा, आम्ही आता मेंटल पण दूर करतो. हा हा
कशासाठी करते पैसे त्याला पाठीमागं? कुणाचा हात आहे त्याच्या पाठीमागं?
ज्याचा हात.
शिक्षण आणि वाचन याची इतकी कमतरता आहे की सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला नेमकं काय असतं इतकं बेसिक नॉलेजसुद्धा मुलांकडे नाही आहे.
छब्बीस जनवरी बहुत बढ़िया होता है और छब्बीस जनवरी के दिन बहुत मजे आते हैं. छब्बीस जनवरी पच्चीस जनवरी के बाद आता है और छब्बीस जनवरी छब्बीस जनवरी के दिन आता है. छब्बीस जनवरी हमारे देश में इसलिए मनाया जाता है क्योंकि इस दिन छब्बीस जनवरी होता है. छब्बीस जनवरी का एक और फायदा यह है कि इससे स्कूल और कोचिंगों में हमें दुनिया मिलता है. छब्बीस जनवरी बच्चों
आणि कधी कधी या व्यक्तीला इतिहासाची जाण आहे हं, असं वाटणारी व्यक्तीसुद्धा कधीतरी काहीतरी बरळून जाते.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही. पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं, मग ती रंजकता.
मला तर वाटतं इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवरती एखादी माहिती किंवा इतिहास जाणून घेण्याऐवजी किंवा एखादा कोणीतरी सांगतोय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवण्याऐवजी एखादा इतिहास आपणच वाचून समजून का नाही बरं घ्यावा. आणि महाराजांसाठी असा एक दिवस किंवा एखादा महिना पाळण्यासाठी छत्रपती शंभू महाराजांनी बुधभूषणसारखे ग्रंथ जे लिहिलेले आहेत किंवा इतर ग्रंथ लिहिलेले आहेत त्यांना वाचण्यासाठी दिवसाचा आपण थोडा तरी वेळ देऊ. आणि असं जेव्हा आपण करायला लागू तेव्हा आपल्याला आपले महाराज नक्की कळायला लागतील. आणि ज्यावेळेस महाराज कळायला लागतील तेव्हा हेही कळेल की कोणत्याच महामानवाला रंगात, धर्मात, पंथात, जातीत, राजकारणात न बांधता त्यांचे विचार आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबात वाहून जातील. आणि तेव्हा महाराज वेशात न दिसता आपल्या आचरणात दिसू लागते.
शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, बरोबर? तो मुसलमान आहे म्हणून काढला की तो स्वराज्यावर चालून आला म्हणून काढला?
स्वराज्यावर चालून आलेला म्हणून.
जोरात टाळ्या वाजवा एकदा मुलीसाठी. शिवाजी महाराजांनी कृष्णा कुलकर्णी यांना कापलं, ते ब्राह्मण आहे म्हणून कापलं की ते अफजल खानासोबत स्वराज्यावर चालून आले म्हणून कापलं?
ते अफजल खान खानासोबत आलेले.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा. आठ वर्षाची अनुष्का, तेरा वर्षाची आर्या ही सांगते शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला. का काढला? तो मुसलमान आहे म्हणून नाही, तो स्वराज्यावर चालून आला म्हणून.
आता सोडून भेदभाव, मानवाला माणुसकीने वागवूया.
भेदभाव करायचा नाही ही आबासाहेबांची शिकवण आम्हाला. म्हणून हा रायप्पा महार, ज्योत्याजी मराठा, बहिर्जी काका रामोशी, जीवा महाले न्हावी, रामजी महादेव कोळी, दत्ता रंगारी, सोनबा लोणारी, मायनाक भंडारी, राम माळी, संपत साळी, नाना शिंपी, दादा लोहार, मुरा लमाण, सटवा मांग, हनुमंत गोसावी, नालबंद घडशी, चांभार गारुडी, देशमुख पाटील. किती अलुतेदार, किती बलुतेदार. अठरा पगड जाती जमातींच्या त्यागावर, शौर्यावर आणि रक्ता घामावर पोचलेलं, उभं राहिलेलं, मोठं झालेलं हे स्वराज्य. आणि या स्वराज्याची चालक मालक रयत, फक्त रयत.
चला तर मग महाराजांना जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या या शुभ दिनापासून करूयात. आणि आत्ता लागलेल्या या लाईटप्रमाणे आपलं अंधारमय जीवन प्रकाशमय करू.
हे देश नावाचं घर, हे देश नावाचं घर ना पण माणूस सुंदर न राहू, सुखा समाधानान जगू बंधू भावान.
हे जिरदा जिरा जी.